गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर 82, ओवी नंबर 310 ते 320. या अगोदरच्या पानामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला स्थितप्रज्ञ, प्रज्ञायुक्त किंवा स्थिरबुद्धी व्यक्तीची लक्षणं सांगितली. आजच्या पानामध्ये ही योगस्थिती प्राप्त करीत असताना साधकाला येणाऱ्या अडचणी, इंद्रियांचं सामर्थ्य आणि त्या सामर्थ्याच्या बळावर इंद्रिय आपल्याला कशी विषयभोगांकडे घेऊन जातात याविषयी परमेश्वर आपल्याला सांगणार आहे. तर लक्ष देऊन ऐकूयात आजचं हे पान. एरवी तरी अर्जुना हे आया नये साधना, जे राहटता ती चदना निरंतर. एरवी अर्जुना ही इंद्रिय कोणत्याच साधनाच्या प्रयत्नाने ताब्यात येत नाहीत. जे साधक इंद्रियांना स्वाधीन ठेवण्याची धडपड करतात, विषयापासून दूर ठेवण्याची खटपट करतात. जया ते अभ्यासाची गरटी, यम नियमांची ताटी, जे मनाते सदा मुठी धरून या हाती. जे अभ्यास करून पहारा ठेवतात, यमनियमांचे कुंपण घालतात आणि मनाला सर्व काळ मुठीत धरून ठेवतात. तेही किजती कासाविसी, या इंद्रियांची प्रौढी ऐसी, जैसी मंत्रज्ञाते विवसी भुलवी का. त्या साधकाला ही इंद्रिय व्याकुळ करतात. या इंद्रियांचे सामर्थ्य असे आहे की ज्याप्रमाणे हडळ मांत्रिकालाच भूल घालते. देखे विषय हे तैसे, पावती वृद्धी सिद्धीचे निमिषे, मग आकळीती स्पर्शे इंद्रियाचे. त्याप्रमाणे हे विषय रिद्धी सिद्धीच्या रूपाने प्राप्त होतात आणि मग इंद्रियाच्या द्वारा मनाला ग्रासून टाकतात. ती संधी मन जाये, मग अभ्यासी ठोठावले ठाये, ऐसे बळकटपण आहे इंद्रियांचे. इंद्रिये आणि विषय यांच्या पेचात सापडलेले मन अभ्यासाविषयी असमर्थ होऊन जाते. असे इंद्रियांचे सामर्थ्य आहे.
म्हणून ऐके पार्था या ते निर्दळी जो सर्वथा सर्व विषयी आस्था सांडूनिया. म्हणून सर्व विषयांची प्रीती सोडून इंद्रियांचे जे दमन करतो तोची तू जाण योग निष्ठेशी कारण जयाचे विषय सुखे अंतकरण जगवेना. तोच पुरुष योगस्थितीला प्राप्त आहे की ज्याचे अंतकरण विषय सुखाच्या लालसेने अडकले जात नाही. जो आत्मबोधयुक्त होऊनी असे सततू जो माते हृदयांतू विसंबेना. जो आत्मबोधाने अखंड परिपूर्ण आहे, हृदयात माझा तो कधी विसर पडू देत नाही. ये रवी बाह्य विषय तरी नाही, परी मानसी होईल जरी काही तरी सांधे तुची पाही संसारू असे. जरी बाह्यचरणी विषयाचा संबंध नाही, परंतु मनामध्ये विषयाचा काही वास असेल तर संपूर्ण संसार त्याच्या पाठीमागे लागला असे समज. जैसा का विषाचा लेशू घेतलिया होय बहुवसू मग निभ्रांत करी नाशू जीवितासी. ज्याप्रमाणे विषाचा थोडासा अंश तो प्राण्याच्या जीविताचा नाश करतो, तैसी विषयाची शंका मनी वसती देखा घात करू करी अशेखा विवेक जाता. त्याप्रमाणे विषयभोगाविषयी थोडीशी शंका देखील संपूर्ण विचारशक्तीचा नाश करते. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथंच संपलेलं आहे. यानंतरचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.